राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड lasalgaon येथील आजचे म्हणजे दिनांक 26 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज lasalgaon येथे कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये lasalgaon येथे कांद्याच्या दरामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, lasalgaon येथे 350 वाहनांमधून अंदाजे 6800 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 500 रुपयापासून 1635 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. सरासरी कांदे lasalgaon येथे 1200 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा हा lasalgaon येथे विकत आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये lasalgaon येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.